हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मे महिना आला आहे म्हणून मी गावी आले होते. आज आम्ही जातो आहे देवदर्शनाला, आमच्या ग्रामदैवतेचं आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यायला. तर ते व्हिडिओ मी ह्या ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे. Stay tune.
तर आम्ही आता निघालोय रामवरदानीच्या दर्शनाला. जे की कुठे आहे?
कळकवणे दादर.
आता आम्ही पिंपरीत आहे, पेट्रोल वगैरे भरतोय स्कूटीमध्ये आणि मग इकडनं आम्ही दादरला जातो. चिपळूणमध्येच आहे सगळं. चिप पोहोचलेलो आहोत आपण श्री रामवरदायिनी मंदिर.
हे वापरतो.
नेमकं आम्ही आलो आणि भटजी जेवायला गेलेत. तर आमचं दर्शन करून झालेलं आहे. देवीचा फोटो नाही घेऊ शकत.
नमस्कार मंडळी, तर आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही आलेलो आमच्या चिपळूणच्या कुंभारली गावात, जिथे आहे हे आपलं सुकाई वरदायिनी आणि महाकाली देवीचं मंदिर. तर हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे, खूप लांबून लोक येतात. जेव्हा देवीची यात्रा असते, महाकाली देवीची यात्रा असते, तेव्हा लोक खूप लांबून येतात आणि खूप जागृत देवस्थान आहे हे. आणि आम्ही जरा बसलोय, खूप जास्त ऊन आहे म्हणून आम्ही जरा बसलोय सावली. ही पालखी. आता आम्ही आलो सुकाई देवीच्या मंदिरात.
आईची पालखी. झालेलं दर्शन ह्या देवीचं. आता फक्त आमच्या ग्रामदैवतेचं दर्शन राहिलंय, वाघ आई वाघजाई आणि देव केदार यांचं. ते आता इकडनं झालं की तिकडे जाऊ. कुंकू कसा लागला यार. ह्या देवीची पालखी असते ना, जेव्हा आमच्या ग्रामदैवतेचा यात्रा असते ना, यात्रा उत्सव असतो, तेव्हा या देवीची पण पालखी येते. म्हणून मग आम्ही इकडे पण पाया पडायला येतो.
दोनदा गेलो आम्ही सगळे जेवायला. अच्छा, आता वरच होतो मी. होय. ठेवलं नारळ?
नाही, आत्ताच आली. नारळ इथे घेतले विकत.
बस झालं ना.
आई वाघजाई व देव केदार
ही जे आहे ना आपले ते आपल्याकडे आहेत ना हे टाक, त्याच्यावर आकार आहे.
दोन्ही पण हेच आहेत.
माझा आहे.
हे आहे आमच्या ग्रामदैवतेचं मंदिर आणि आत आहेत त्या पालख्या आहेत. जेव्हा यात्रा उत्सव असतो त्या पालखी निघते देवाची आणि सगळ्या पालख्या ह्या खोलीत असतात जेव्हा यात्रा असते तेव्हा.
ठीक आहे, हो, असू द्या. तर बाबा साले बाय माझी सुकाय विटलाय भरी कशी करते राजेंद्र शिंदे यांची घरून बाई आलेली आहे. तर त्यांनी बा अन्नाच्या हौशीची साडीची खणाने ओटी भरलेली आहे बाय. आणि केदारबाला म्हणजे शर्ट दिलेला आहे, नारळ पण दिला भेटला आहे, तो मान्य करून घे. आपल्या खंबीर यांच्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहा, मुलांच्या सर्वांच्या पाठी उभी राहा, त्यांना संघ सहकार्य कर, आपल्या नोकरी कामाची भरभरून बाय यश दे. जी जी त्यांची आपली कामं असते कामं त्यांची घरची कुठं काम पाठी पडता कामा नये. मुंबई शहरामध्ये असा समोर कुटुंब परिवार तर सर्वांच्या असलेलं आपलं आरोग्य चांगले रक्षण कर, मुलांना कुटुंबाचे कामं.
तर मंडळी, आमचं सर्व देवदर्शन झालेलं आहे आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.